स्वामी, केवढं आणले जेसीबी?
10 रुपयाला.
150 रुपयाला.
नाही, 150 रुपयाला.
10 रुपयाला काय याला?
150 रुपयाला आणलं.
पंखा बंद कर ना, हवा येते.
दीडशेला नाही, 10, 20, 50 रुपये.
सुधारलं हो स्वामी.
आता तुमच्याच मुंड्या याच्यात राहिले तुम्ही.
तू पाचला तर पण हा भाऊ दे, तिला दिसू दे.
बघा मामा.
अबे बे, मोबाईल पडते.
ए, त्याला हात मारू नको.
मोबाईल.
मोबाईल पडते मग फुटते.
नीट बस.
चांगलं बस. कुठून आणला गाडी जत्रेहून?
त्यात लावून ट्रॅक्टर आणलं.
कोणी?
हे जेसीबी काय करतो?
हे जेसीबी ना हो, ते गहू काढायचं मशीन.
गहू काढायची मिशन आहे आणि हे बटन दाबते, हे चलतेच मशीन.
गहू काढतात का त्याच्यानं?
हा, त्यांना गहू काढतात.
ए मदत बाबा.
हम्म.
साऊंड येतोय, कॉपीराईट.
हे आवाज कमी कर, आवाज कमी कर.
नाही तुम्ही.
याला फिल्टर आलंच नाही एवढा आणखी.
नाही, ऑप्शनच नाही.
ते काय इफेक्ट होईल का मग?
नो नो, ते
स्वागत आहे लाईव्ह वर. कोण एक जण आहे.
मेसेज करा.
मेसेज करा.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. स्वामी, सबस्क्राईब करा म्हणा. सबस्क्राईब करा.
करा.
सबस्क्राईब बे.
समर्थ, सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला.
लाईक करा म्हणा.
लाईक करा.
लाईक कर.
कसं लाईक कसं करतात? असं असं.
लाईक करा.
अंगठा दाख.
असं अंगठा, असं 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 नाही बे, असं हा. असा अंगठा.
हा, तसा अंगठा अंगठा.
लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा.
अरे गेले.
लाईक केलं नाही की समर्थ.
मामा, सोन दीदी म्हणते तिथं झोपू नका.
कुठं?
तिथं.
बरं, झोपते.
तू ते बोलू दे ना, ते बोलू नको ना, तू इकडे ये ना.
बस. इथं बस.
काय म्हणते ते?
काही म्हणते ते.
स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्ह चॅटवर चॅट करा. चॅट करायचं ऑप्शन त्याच्यासाठीच आहे. चॅट करा, मेसेज करा, बोला. चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईव्हला लाईक करा आपल्या. मेसेज चालू राहतात, येत राहतात, जातात. मेसेजचं ऑप्शन, मेसेज दिसणार गेली हो. याला दाबा लागेल.
सर्व मेसेज.
हा.
हां.
आता मेसेज दिसतात, मेसेज करा. ते मेसेज दिसणार गेले, आलेले गेलेले.
बंद होतं ऑप्शन.
सर्व मेसेज, टॉपचे मेसेज दिसत गेले.
वर थ्री डॉट आहे, थ्री डॉटला क्लिक करून लाईक करा.
डबल टॅप केलं तरी लाईक व्हायली. आता डबल टॅप केलं की लाईक दे.
कुठे जा?
स्क्रीनवर डबल टॅप करा.
तिघ जण नाही तर वर एक थ्री डॉट आहे, त्या थ्री डॉटला क्लिक करून लाईकचं ऑप्शन दिसेल.
चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. तिघ जण आहेत लाईव्हवर, लाईक कोणी केलं नाही. मेसेज करा,
बोला, चॅट करा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं.
लवकर वॉच टाइम करा. आज 920 झाले टोटल सबस्क्रायबर. चौघ जण आहेत लाईव्हवर तरी आणि 20-22 झाले 900.
20-22 हो.
लवकरच 1000 सबस्क्रायबर होऊन जातील. आणि तुमचा जर असा सपोर्ट राहिला तर वॉच टाइम पण कंप्लीट होईल. करा लाईव्ह, लाईक डन करा. बोल
आता बाईचे लेकरं ते आलेले आहेत, धिंगाणा करायले तर. स्वागत आहे लाईव्हवर सर्वांचं.
लाईव्हवर
लाईव्हवर हा स्वामी आला बघा आता. स्वामी, लाईक करा म्हणा.
समर्थ लाईक कर म्हणा. सहा पाच जण हा म्हणा, लाईक करा म्हणा. हा, असं बोल,
असं बोट लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा.
विसनाच गेला की मी.
तू दिसणार आला की असं बस असं.
इकडे
हा, लाईक करा म्हणा आता.
लाईक करा. अबे, लाईक करा.
सबस्क्राईब करा. अभि.
तसं म्हणणार, लाईक करा म्हणा सर्वजणांना.
लाईक करा सर्वजणांना.
असं बस,
इथं बस इकडे.
इथं बस. हा,
असं दिसायला.
लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब करा.
त्याच्यावर त्याला हात पाय लावू नको,
त्याला पाहायला नको, मोबाईल पडते मग मोबाईल फुटते आपला.
मोबाईल पडते.
सबस्क्राईब करा.
वर तीन डॉट आहेत, तीन टिंब आहेत, त्याच्यावर क्लिक करा.
अबे, सबस्क्राईब करा.
लाईकचं ऑप्शन दिसून जाईल आणि डबल टॅप करा.
स्वामी, आज जत्रेला चला की आता उद्या?
8 जण लाईव्हवर आहेत सर्वजण मिळून.
झालं.
लात मारू नको याला, पाय मारू नको, मोबाईल पडते मग.
जत्रेला का चला तू?
लाईक करा, मेसेज करा.
नाही बे, उद्या.
द्या.
जत्रेहून काय आणतो?
आम्ही
येतो बस बस.
आम्ही ट्रॅक्टर आणलं गेट लावून.
आता काय आणतो उद्या?
उद्या काय घेतो जत्रेला?
बस घेतली जत्राला.
हम्म
गेट लावून बस घेतली आणि एक ट्रॅक्टर बस, बस ट्रॅक्टर, एक छोटी बस आहे.
हम्म हम्म छोटी बस आहे का?
छोटी बस बसायची.
हम्म
ते ट्रॅक्टर आहे आणि एक बस आहे आपल्या इथं आहे की.
हम्म आणि ते मशीन आणलेली काय गहू काढायची का?
हा, ते आणलं.
शिवण आण बरं मशीन, ते मशीन आण, बस आण बरं.
मम्मीने फेकून दिली.
फेकून दिली.
8 जण आहे तर सर्वांनी मिळून लाईक करा. लाईक कोणच केली नाही. वर एक तीन डॉट आहे, तीन डॉटला क्लिक करा.
अबे, लाईक
अबे अबे.
राईट करा.
लाईक करा म्हणते, लाईक.
लाईक करा, लाईक करा, लाईक अबे तसं नसते.
हे बाई. हे गहू काढायची मशीन दाखवते ना.
कसं राहते?
आणि हे ट्रॅक्टर, याच्यावर ट्रॅक्टरचे.
हे बस होय, या बसमध्ये बसून जायचं.
9 जण आहेत, तर सर्वांनी मिळून लाईक करा.
कोणाचा गहू काढायचा असेल तर जा सोम्या, पैसे कमवणार नसा फ्री मध्ये.
गहू काढायचा आहे का म्हणा तुमचा?
हाय.
गहू काढायला मशीन आणली म्हणा.
हेच मोडणार तरी.
मोड ना.
हे ट्रॅक्टर.
आणि कोणाला जायचं असलं गावा मिळालं तर बस आहे आपल्याकडे. कोणती बस आहे बा?
हे बाई.
सिटी बस आहे.
833 नंबर आहे बसचा.
चिल्ड्रन, लेकरायची बस.
किड्स.
लाईक करा, 8 जण आहात. सांगणार.
मेसेज करा, लाईक करा. लाईव्ह चॅटवर सर्वांचं स्वागत आहे. चॅट केलेलं का दिसत नाही का?
सर्व मेसेज.
Top message.
सर्व मेसेज कर.
उराचं त्याचं काय नाही, फोटो काढायचं ना हो.
सर्व सर्व मेसेज. काहीच मेसेज नाहीत, कोणी मेसेज केला नाही.
9 जण होते, आता 6 जण आहेत.
स्वागत आहे सर्वांचं.
सोपं आहे, वर तीन टिंब आहे, त्याला क्लिक करून लाईक करा.
Rajput, hi Rajput, hi hello Rajput. Rajput ठीक आहे, लाईक केली आहे राजपूत दादा.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
स्वाम्या, गहू काढायचा आहे.
अरे.
लाईक करा म्हणा एकदा, म्हणून लाईक करा म्हणा.
लाईक करा, लाईक.
कुठून आहात तुम्ही? आम्ही नांदेड.
नांदेड, नांदेड.
MH 26 Nanded.
Like करा.
लाईक करा, आम्ही तुमचा गहू काढून देता. स्वामी, स्वामी गहू काढून देते फ्रीमध्ये. हे बघू शकता, एवढी भारी मशीन आणलेली आहे. कुठून आणली मशीन तू?
चॅनल वर जा, हा व्हिडिओ पहा.
आम्ही शिर्डीहून.
शिर्डीहून आणली?
ट्रॅक्टर शिर्डीहून आणलं आणि एक बसाची गाडी आणली आणि त्याला चाक लावलं.
टाकायला लावलं?
तिनं मोडून टाकलं.
आणि तिथे आपल्या शिर्डीला कोण कोण, कोण कोण गेलं शिर्डीला?
मी, दादू, पप्पा, माय.
कुठून आहात तुम्ही? नांदेड. तिघ जण आहेत, लाईक करा. अगोदर 8-9 जण येऊन गेले, लाईक केली नाही. लाईकला काय पैसे लागत नाही. सांग ना, तीन डॉट.
थ्री डॉटचं बटन आहे वर आहे, त्याला दाबून आपण लाईक करू शकता. आणि टॅब आपल्या स्क्रीनवर दोनदा टॅप केलं तरी लाईक होऊन जाते. लाईक करा, पैसे लागत नाही. थ्री जण आहात तुम्ही, तिघ जण आहात, लाईक करून टाका. एक लाईक आहे, बहुतेक राजपूत दादाने केली वाटतं.
स्वाम्या, तू गाव कोणतं आहे?
दगडवाडी.
हा?
दगडवाडी.
दगडवाडी. तुझ्या पप्पाचं नाव काय?
अबे, पांडुरंग. दोन आशे. पांडुरंग, पांडुरंग. दोन आशे.
पाच जण आहेत लाईव्ह वर, स्वागत आहे सर्वांचं.
मम्मी, मला दोन आशे.
12वीचा शेवटचा पेपर होता.
हो, आजोबाचा होता. काय किती तारखेला? 6 तारखेला होता. 6 तारखेला झाले वाटते सगळे पेपर. 6 तारखेला झाले 12वीचा लास्टचा पेपर. रोहित दादा, तुम्ही कुठून आहात? 12वीचा पेपर होता म्हणाले. 6 तारखेला पेपर झाले होते 12वीचे.
बस येतो समर्थ. खुर्चीवर बस.
खुर्चीवर बस.
तिकडं पाय मारू नको, लात मारू नको हं.
गहू काढायचा का म्हणा कोणाचा?
इथं, इथं.
18 तारखेला माझं ऍडमिशन आहे. कुठे कुठे आहे दादा तुमचं ऍडमिशन 18 तारखेला? हे कर ना बे, ते गहू काढतो, गहू काढतो म्हणा ना. गहू काढायला द्या म्हणा, गिराईक नाही म्हणा मला. गहू काढायचा का म्हणा कोणाचा?
कोणाची गहू काढायचा?
हे बघू शकता, गाडी दाखवतो आपली, हा. हे बघू शकता, गाडीचा व्ह्यू पहा.
अबे, अबे.
पाच जण आहेत लाईव्ह वर, सर्वांचं स्वागत आहे.
ते देख, ते देख, ते देख.
केवढे आणले रे? ऍडमिशन नाही, ऍडिशन, ऑडिशन, ऑडिशन, ऑडिशन. 18 तारखेला माझं ऑडिशन आहे. बरं, बरं, बरं. ऍडमिशन वाटलं, ऑडिशन का दादा? ऑडिशन काचं म्हणजे नाही, ऑडिशन काचं म्हणजे काय? क्रिएटर आहे का? म्हणजे क्रिएटर आहे का तुम्ही? Video creator? पाय खाली होती, मोबाईल पडते आपण. ऑडिशन काचं दादा? रोहित दादा हा की गेले? काचं ऑडिशन? मराठी मालिकेमध्ये माझी निवड करण्यात आली आहे, त्यासाठी ऑडिशन. दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मराठी मालिकेमध्ये तुमची निवड झाल्याबद्दल. बाबा, दादाच मराठी मालिकेमध्ये निवड झाली आहे.
हो, लागला.
काय एखादा रोल आपल्यासाठी असला तर बघा, छोटा मोठा रोल. आपले शॉर्ट्स पण बघा, कॉमेडी आहेत सर्व प्रकारचे मराठी क्रिएटर. तुम्ही कुठं राहतात रोहित दादा, तुम्ही कुठून?
मामा सरका ना उधर.
इंस्टाग्राम सबस्क्राईब फॉलो करा.
इंस्टाग्रामवर माझी आयडी आहे शुभम कदम पाटील म्हणून. त्याच्यावर 12,100 फॉलोअर्स आहेत. त्याच्यावर फॉलो करून टाका. शुभम कदम पाटील 513, नाही, 96 के आहे. शुभम कदम पाटील 96 के.
अरे चल बे.
बस बस तिथं.
सन मराठीवरील 7:30 वाजता सखा पांडुरंग या मालिकेत लवकरच मी ही दिसणार आहे. बरं दादा, दादा.
हाय.
सन मराठीवर या ना, बसा ना. 7:30 वाजता सन मराठीवर मालिका येणार आहे. दादा, मला फार खुशी होत आहे, तुम्ही माझ्या लाईव्हवर आले, मला दोन गोष्टी बोलल्या, त्यासाठी तुमचं धन्यवाद. सन मराठीवर चॅनलवर येणार 7:30 वाजता सखा सखा माझा पांडुरंग मालिका. दादा, आपल्यासाठी रोल असला तर बघा एखादा.
शाळा शिका अगोदर 12वी पर्यंत. त्याची 12वी झालेली आहे. 12वीच्या नंतर.
हा, दादा ना. त्याच्यावर. बरं दादा. सखा माझा पांडुरंग. दादा, तुमचा रोल कोण्या नावाने आहे? मालिकेमध्ये रोल कोणत्या नावाने आहे?
हा? आता उशिरा झाला की जाऊत ना, उद्याच जाऊत ना, नाही तर.
रोल कोण्या नावाने आहे तुमचा दादा?
हा? आता उशिरा झाला.
सन मराठी संध्याकाळी 7:30 वाजता सखा मालिका बघायला विसरू नका.
थोड्या वेळानं येतो मी बाहेर. 11 वाजता, 11 वाजता आहे ना महापूजा?
कीर्तन जावंच तर संपते, कीर्तन बंद होते, पुन्हा महापूजाच आहे आता.
11 वाजता आहे महापूजा.
महापूजा 11 वाजता, लईच गर्दी आहे बाबा तिथं.
आता अत्रुबाई गेली गाडी मित्रासोबत. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. पाच जण आहेत, लाईक करून टाका, स्क्रीनवर टॅप टॅप करा.
का आज 1 लाखाच्या वर, 1,30,000 पब्लिक होते तर. रात्रीला पब्लिक कमी आहे ना हली, दिवसाला आहे. हो, हो. आता फक्त कीर्तन संध्याकाळचं राहील आणि ते हे राहील महापूजा. जाऊतच की काय मग? गेलं तर लवकर जाऊन मग तरी ते कथा भेटते ऐकायला, मधात जागा भेटते जरा लवकर घ्या जा गेलं तर. येतो बाहेर मी थोड्या वेळात. तिकडेच आहेस की काय? बरं, बरं, लावतो फोन. बरं, बरं. जायचाच विचार आहे.
पलीकडे खेळ,
जाऊ ना मी आता, येवा यायचा कटाळा येऊ लागला.
घरी जागा आहे घरी.
सकाळी येऊत का आता जाऊन? ये ना युवराज. हा?
बाळा, त्या गाड्या ठेवून देऊ की नको?
उद्या 12 वाजता का? आलो माझं ते काय गर्दीमुळे आहे की नाही, मधामधीच ते 10 वाजता पूर्ण पॅक व्हायला मंडप. लवकर जेवण करून मधात जावं लागते. आपल्याला आज उशीर झाला जायला. हो, आता महापूजेला गर्दी राहतेच. हो, माझ्या ते मोह दम छाटते ते लवकर मधात त्या जागा भेटली की बरं वाटते. बरं, बरं, लावतो, 5 मिनिटात फोन लावतो.
जाऊ का मी तिकडं?
कुठं?
कुठं?
थांब ना थोडा वेळ, 20 मिनिटं होते. 20 मिनिटामध्ये बंद करून टाक.
2 मिनिटं थांबा ना तुम्ही.
इथं बस ना थोडा वेळ.
दोन.
कुठं चालला?
कुठे?
इथं थांब ना, 1 मिनिट जाय ना. लाईक करून टाका, लाईक केली नसेल तर कोणा. पिंपळगावला कार्यक्रम आहे सप्ताह. तिथं काल धीरेंद्र शास्त्री आलते.
मग ठेवून दे गाडी ठेव.
नांदेडमध्ये पिंपळगाव इथं मोठा कार्यक्रम आहे. दररोजची जवळपास 1 लाख पब्लिक येत आहे तिथं 7 दिवस.
म्हणून मला जागा तरी
13 तारखेला समाप्ती आहे. 13 तारखेपर्यंत आहे कार्यक्रम.
मुगी जायला पटपट बाई.
दोघं जण आहेत लाईव्हवर, लाईक करा, लाईक केली नसेल तर. 1 मिनिट बस, 20 मिनिट होते, मग बंद कर.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. स्क्रीनवर टॅप टॅप करा. लाईक करायला का
रात्री उशिरा आलती का धीरेंद्र शास्त्री?
हो.
काल संध्याकाळ जाणं झालं नाही. सकाळी दिवसाला गेलो होतो. आता रात्रीला तिथं हे आहे, महापूजा पण आहे, कीर्तन पण आहे. एका शिवपुराण कथा आहे.
नाही, हे मालिका.
शिवपुराण तिथं. आता काय चालू आहे कार्यक्रम?
काय?
यालो यालो.
तर भेटू दा उद्याच्या लाईव्ह मध्ये.
तिथं आता काय, कोणती कथा चालू आहे दिवसाला?
दिवसाला शिवपुराण कथा.
शिवपुराण सर. शिवपुराण कथा राजेंद्र महाराजांची.
आता जाऊ बाबा, बस चला.
चला मग ठेवा आता बंद कर. अर्धा एक घंटा.